एंडोस्कोपिक मेंदूची शस्त्रक्रिया एक तंत्रज्ञानामधील क्रांती. आता एंडोस्कोपमध्ये मेंदूची शस्त्रक्रिया करण्याचा हेतू काय, तर ह्या आधुनिक तंत्रज्ञानामुळं जे काही मेंदूच्या शस्त्रक्रियेमधले आधीचे तोटे होते तर आपल्याला ते टाळता येणं शक्य झालेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ इन्सिजन म्हणजे जो काही काप असतो तर तो अतिशय लहान साईजमध्ये असतो. त्याचबरोबर मेंदूतले रक्तवाहिन्यांचे आजार किंवा मेंदूतल्या ब्रेन ट्यूमरच्या गाठी ह्या बऱ्याच वेळा अशा एंडोस्कोपिक तंत्रज्ञानामुळं काढणं शक्य झालेलं आहे आणि अशा शस्त्रक्रियेनंतर लागणारा हॉस्पिटल स्टे हा अतिशय कमी असतो. आणि त्याचबरोबर रुग्णामध्ये जे काही डेफिसिट होण्याचं प्रमाण आहे किंवा रुग्णाला पोस्ट ऑपरेटिव्ह जे काही त्रास होतात, वेदना होतात, ह्यांचं प्रमाण हे तुलनेनं ओपन शस्त्रक्रियेपेक्षा एंडोस्कोपिक मेंदूच्या शस्त्रक्रियेमध्ये अतिशय कमी असतं. त्यामुळं आज आपण एंडोस्कोपिक मेंदूच्या शस्त्रक्रियेबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. एंडोस्कोपिक मेंदूची शस्त्रक्रिया म्हणजे काय? एंडोस्कोपिक मेंदूची शस्त्रक्रिया ही अशी शस्त्रक्रिया असते की ज्याच्यामध्ये रुग्णाच्या कवटीवर अतिशय लहान इन्सिजन घेतलं जातं किंवा एक काप घेतला जातो. त्यानंतर कवटीचा अतिशय लहान भाग काढला जातो आणि जिथून मेंदूमध्ये एंडोस्कोप पास केला जातो. ह्या एंडोस्कोप बरोबर त्याच्याबरोबर एक लाईट सोर्स देखील असतं की ज्याच्यामुळे इल्युमिनेशन आणि व्हिजिबिलिटी वाढते. त्याचबरोबर त्यालाच असणाऱ्या बाजूच्या एका छिद्रामधून जी काही आपल्याला सर्जरी करायची आहे, उदाहरणार्थ गाठ काढायची असेल किंवा रक्तवाहिन्यांचे ट्रीटमेंट करायची असेल तर त्यासाठीची जी काही उपकरणं असतात तर ती मेंदूमध्ये आत टाकली जातात आणि एंडोस्कोपच्या मदतीनं मेंदूतली पॅथॉलॉजीची शस्त्रक्रिया ही केली जाते. साधारणपणे अशा पद्धतीची शस्त्रक्रिया केल्यामुळं त्याचं इन्सिजन लहान असल्यामुळं, त्या सर्जरीचा ड्युरेशन किंवा कालावधी कमी असल्यामुळं अशा शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची रिकव्हरी ही लवकर होते आणि त्याचबरोबर रुग्णाचा कॉम्प्लिकेशन रेट किंवा त्याच्या वेदना ह्या तुलनेनं ओपन सर्जरीपेक्षा कमी असतात. एंडोस्कोपिक मेंदूच्या शस्त्रक्रियेची गरज कुठल्या आजारामध्ये आपल्याला एंडोस्कोपिक मेंदूची शस्त्रक्रिया करता येऊ शकते? तर ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं मेंदूतले ट्यूमर म्हणजे ब्रेन ट्यूमर, त्याचबरोबर हायड्रोकॅफॅलस म्हणजे मेंदूतल्या पोकळ्यामधील पाण्याचं प्रमाण वाढणं, मेंदूतील रक्तस्राव ज्याला आपण ब्रेन हिमरेज असंही म्हणतो, पिट्युटरी ग्रंथीचे विकार म्हणजे पिट्युटरी ग्रंथीच्या गाठी प्रामुख्यानं, सिस्ट किंवा इतर गाठी. तर असे जे काही आजार आहेत की ज्याच्यामध्ये पारंपरिक शस्त्रक्रियेमुळं धोका जास्त असतो तर त्या ठिकाणी आपल्याला एंडोस्कोपिक शस्त्रक्रियेची गरज लागते. आता मेंदूतल्या शस्त्रक्रियेमुळं सर्वात मोठा धोका असतो की शस्त्रक्रियेच्या जागेशिवाय इतर भागांना इजा होऊ शकते. कारण एखादा ब्रेन ट्यूमर खूप खोल असेल तर तिथंपर्यंत पोहोचताना सर्जनला मेंदूचा वरील हिस्सा हा बाजूला सरकवून किंवा त्याच्यावर इन्सिजन घ्यावं लागतं. याचऐवजी जर एंडोस्कोपिक मेंदूची शस्त्रक्रिया जर केली तर अगदी लहानसा एंडोस्कोप मेंदूच्या योग्य ठिकाणी नेव्हिगेशन गायडेड तंत्रज्ञानानं सुद्धा घालून फक्त तिथं तेवढ्याच छोट्याशा भागामध्ये काम करता येणं शक्य असतं आणि ज्यामुळं मेंदूच्या बाकीच्या भागांना स्पर्श देखील होत नाही. एंडोस्कोपिक सर्जरीचे फायदे काय? सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे it is very less invasive, म्हणजे मेंदूच्या नॉर्मल स्ट्रक्चरना कमीत कमी इजा होते. दुसरा फायदा म्हणजे लेस पेनफुल, म्हणजे अतिशय कमी वेदना रुग्णाला ऑपरेशनमध्ये आणि ऑपरेशन नंतर सुद्धा होतात. तिसरा फायदा म्हणजे फास्टर रिकव्हरी. असे रुग्ण अतिशय लवकर डिस्चार्ज होतात, त्यांची रिकव्हरी खूप फास्ट होते. म्हणजे ऑपरेशन नंतर असे रुग्ण सेम डे किंवा दुसऱ्या दिवशी चालवले जातात, त्यांचा डाएट लवकर सुरू होतो. म्हणजे ओव्हरऑल रिकव्हरी ही इतर रुग्णांच्या पेक्षा किंवा ओपन सर्जरीपेक्षाही लवकर असते. एंडोस्कोपिक मेंदूची शस्त्रक्रिया कशी करतात? ही शस्त्रक्रिया प्रामुख्याने दोन प्रकारांनी केली जाते. एक म्हणजे एंडोनेझल एंडोस्कोपिक सर्जरी, म्हणजे नाकाद्वारे करली जाणारी, आणि दुसरी इंट्राक्रॅनियल एंडोस्कोपिक सर्जरी, म्हणजे जी कवटीतून केली जाते. जी नाकातून केली जाते एंडोस्कोपिक सर्जरी, ती प्रामुख्याने पिट्युटरी ग्रंथी किंवा तिथल्या ट्यूमर्स किंवा हायड्रोकेफॅलससाठी उपयुक्त असते. त्यामुळे कुठल्याच मोठ्या छेदाची गरज नसल्यामुळे चेहऱ्यावर कुठलीही जखम किंवा व्रण राहत नाही. इंट्राक्रॅनियल एंडोस्कोपिक सर्जरी जी आहे, तर ह्याच्यामध्ये कवटीच्या कातडीवर आणि कवटीवर थोडंसं छिद्र करून मग एंडोस्कोप आत सरकवला जातो. ही पद्धत मेंदूतील खोलवर असणारे ट्यूमर किंवा रक्तस्राव किंवा सिस्ट काढण्यासाठी वापरली जाते. पारंपरिक शस्त्रक्रियेपेक्षा मोठा छेद नसल्यामुळे रुग्ण लवकर बरा होतो. त्याचबरोबर अशा सर्जरीमधील जी प्रिसिजन आहे, म्हणजे अचूकता आहे, तर ही ओपन सर्जरीपेक्षा जास्त असते, कारण ह्याला नेव्हिगेशन तंत्रज्ञानाची जोड दिली जाते आणि त्याचबरोबर ह्याची व्हिजिबिलिटी जी आहे तो एंडोस्कोपच्या तंत्रज्ञानामुळे वाढलेली असते. संभाव्य धोके आणि लिमिटेशन्स. जरी एंडोस्कोपिक मेंदूची शस्त्रक्रिया ही अत्यंत सुरक्षित आणि फायदेशीर असली तरी तिला काही मर्यादा आणि धोके असतात. उदाहरणार्थ टेक्निकल डिफिकल्टीज. ह्यासाठी अतिशय उच्च प्रशिक्षित न्यूरोसर्जन आणि अत्याधुनिक उपकरणं लागतात. त्याचबरोबर मर्यादित प्रवेश, म्हणजे अगदी लिमिटेड एंट्री. त्यामुळे काही वेळा मोठ्या ट्युमरसाठी किंवा गुंतागुंतीच्या मेंदूच्या आकारासाठी जी काही आपली पारंपरिक ओपन शस्त्रक्रिया आहे तर त्याचा वापर जास्त चांगला ठरतो. बऱ्याच वेळा मेंदूतील सूज किंवा रक्तस्राव किंवा इन्फेक्शन ह्यांचा धोका संभवतो, परंतु तो तुलनेने ओपन सर्जरीपेक्षा कमी असतो. भविष्यात अशा क्षेत्रामध्ये काय प्रगती होऊ शकतात? तर एंडोस्कोपिक ब्रेन सर्जरीच्या क्षेत्रामध्ये निरंतर संशोधन सुरू आहे आणि भविष्यामध्ये रोबोटिक सर्जरी किंवा अगदी कृत्रिम बुद्धिमत्ता AI यांच्या सहाय्यानं अधिक अचूक, सुरक्षित आणि वेगवान शस्त्रक्रिया केल्या जाण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सर्जरीतील 3D imaging तंत्रज्ञानामुळं न्यूरोसर्जनना मेंदूची अधिक स्पष्ट आणि बारकाईने निरीक्षण करण्याची संधी मिळेल. निष्कर्ष काय? एंडोस्कोपिक मेंदूची शस्त्रक्रिया ही अतिशय प्रभावी तंत्रज्ञान आहे की ज्या तंत्रज्ञानामुळं मेंदूतल्या बऱ्याचशा आजारांचा उपचार हा अतिशय अचूकतेनं आणि रुग्णाला कमीत कमी त्रास देऊन करता येऊ शकतो. अर्थात ह्या तंत्रज्ञानाचे काही लिमिटेशन्स आहेत, त्यामुळे हे तंत्रज्ञान आपल्या पारंपरिक शस्त्रक्रिया पद्धतीला आत्ता तरी लगेच पूर्णपणे रिप्लेस करू शकत नाही. त्यामुळे काही केसेसमध्ये अगदी चॉईस करून जर एंडोस्कोपिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर रुग्णाला त्याचा फायदा देता येऊ शकतो.